उत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. महाविकास आघाडीच्या सभेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी माननीय नाना पटोले यांचे आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपले आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रशांत पटोले यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आज तिथीनुसार छत्रपती रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती दिन सुद्धा आहे आणि म्हणून मान्यवर.
असेल तरी पूर्ण गाव ना गाव पिंजून काढा आणि अशा शौर्यानं लढा. नाना भाऊचा हात मजबूत करायचा आहे, कोणी कोणाचं नाही आहे, हे सर्व आम्ही नाना भाऊसाठी आहोत. ही दिवस रात्र पिंजून काढायचं आहे, प्रत्येक दिवस तुमचा आमचा आहे. म्हणून सर्व महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी सक्तीने सांगू इच्छितो, भंडारामध्ये दिसत होतो, सोबत होतो, मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री, काय दिसलं त्यांचं तुम्हाला? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, किती ईडी सीडीचं धाक दाखव, गोरगरिबांना रस्ता दाखवणारे नाना भाऊ, त्यांच्या पाठीशी आपण सबंधीशी सांगा.
काँग्रेसचे उमेदवार त्यांचा जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आला आहे. तिथे जात प्रमाणपत्र समितीने निर्णय दिला आहे. दुसरा उमेदवार कोण?
दुसऱ्या उमेदवाराचं पण आम्ही बॅकअप फॉर्म भरलेला होता, त्यामुळे दुसरा आमच्याकडे उमेदवार आहे. पण राजकीय द्वेषापोटी या पद्धतीची कारवाई झाली ही सुद्धा नाकारता येत नाही. भाजप घाबरलेला पक्ष आहे आणि त्यामुळे या खालच्या पातळीवर ते येऊन या लेवलचं राजकारण करायला ते निघालेले आहेत. स्वाभाविक आहे की त्यांना आता सत्तेतून बाहेर जायची भीती निर्माण झालेली आहे. असफल प्रयत्न ते करतात.
नाना, काल भूषण पटोले म्हटलं होतं की गेली पस्तीस वर्ष भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये लढाई होती, आता तिकडे जे आहेत
आमचे पैदास आहे, आमचे पैदास आहे, तिकडे आमचे पैदास आहे, नाव ना घेता महाविकास आघाडीला.
टोला लावलेला आहे.
काँग्रेसची पैदास होती ती, पण ती वाईट पैदास होती, ती निघून गेलेली आहे. त्याचाच आमच्या सगळ्या लोकांना आनंद आहे.
हो, आज आपण या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
वाईट पैदास वाईट पैदास होती की
हो, कालच नामांकन झालं आणि आज आपण सभेला सुरुवात केली, काय सांगाल एकंदरीत?
ही कार्यकर्त्यांच्या मिटिंगा चाललेल्या आहेत. एक तारखेपासून प्रचार आम्ही सुरू करू.
अ, स- भाऊ, अबकी बार चारसो पार आणि अमरावतीवरून अ, एक नवनीत राणा म्हणाले की चारसो मध्ये अमरावती समावेश राहणार.
चारशे वीस असा चारशे वीस लोकांचा आव्हान आहे, पण हे किती घाबरलेले आहेत याचा अंदाज आपल्याला येतो आहे. किती उमेदवार यांना आयात करावा लागत आहे. ज्यावेळेस ज्या पक्षाला समजा स्वयं शक्तिशाली आहे अशा घोषणा करणारा पक्ष जो आज सत्तेत आहे, स्वतःला विश्वगुरु स्वयं घोषित म्हणणारा, असं दुसऱ्यांचे नेते आयात करायचे आणि मग आम्ही पुढे जाणार आहोत, या सगळ्या पोकळ घोषणा आहेत. यावेळेस मोदी सरकारला आणि भाजपला सत्तेच्या बाहेर जनता टाकेल असं चित्र आहे. ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षामध्ये देशाची जी बर्बादी केलेली आहे, धर्मात जाती जातीमध्ये लोकांना भांडवलेलं आहे, आर्थिक कमजोर केलेलं आहे आणि या देशाला संपवण्याचं आणि देशाच्या संविधानाला संपवण्याचं जे पाप केलेलं आहे त्या पापाला मुळे त्यांना सत्तेच्या बाहेर जावं लागेल अशी परिस्थिती आज आहे.